मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल, कशा प्रकारचा वातावरण असेल प्रत्येक जिल्ह्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढील 5 दिवसांचा आपण हवामान अंदाज बघणार आहोत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तर आज आहे तारीख 25 मार्च 2025 आणि आजपासून पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. आज आपली पहिली तारीख आहे 25 मार्च 2025 रोजी आणि आज जे आहे राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते बघून घेऊया. यामध्ये बघितलं तर लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल आणि साताराचा काही भाग असेल, ज्यामध्ये त्याचबरोबर कोल्हापूर संपूर्ण असेल. जास्त करून घाट कोपऱ्याकडचे जे कोल्हापूरचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र तुम्हाला पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळेल. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाची शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी तुम्हाला गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. वादळी वारे तुम्हाला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे, कारण की वाऱ्याचा जो वेग आहे तो जवळपास 30 ते 40 किलोमीटर प्रति तास ने वाऱ्याचा वेग असणार आहे. या वाऱ्याचा वेगामुळे जे आहे तुम्हाला वादळ पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर पावसाची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यानंतरची पुढील आपली तारीख आहे 26 तारीख. 26 मार्च रोजी, 27 मार्च, 28 मार्च आणि 29 मार्च रोजी, सॉरी, तर यामध्ये जे आहे 26 मार्च, 27 मार्च आणि 28 मार्च या 3 दिवसामध्ये संपूर्ण जे हवामान जे आहे कोरडे असणार आहे. त्यानंतरचा जे 29 मार्च आहे यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे 3 जिल्ह्यामध्ये. आता कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊया. यामध्ये बघितलं तर सांगली असेल, सोलापूर असेल आणि धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल. हा सुद्धा पाऊस तुम्हाला संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. आणि जे आपण 25 मार्च रोजी बघितलेला पाऊस आहे तो सुद्धा तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. दिवसा तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळेल आणि संध्याकाळी ढगाळ वातावरण तयार होईल आणि संध्याकाळी काही भागामध्ये पावसाची शक्यता असेल. रात्री सुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे आणि मध्यरात्री सुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये वादळी वाऱ्याचा हा पाऊस असेल, त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी सुरक्षित राहायचं आहे. मी पुन्हा जिल्ह्यांचं नाव तुम्हाला सांगतोय: लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 25 मार्च 2025 रोजी पावसाची शक्यता असेल. 26 मार्च, 27 मार्च आणि 28 मार्चला संपूर्ण हवामान जे आहे कोरडे असेल, तापमान तुम्हाला पाहायला मिळणार आहे या 3 दिवसामध्ये. आणि 29 मार्चला पुन्हा जे आहे 3 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये सांगली, सोलापूर आणि लातूर या 3 जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता असेल. इतर संपूर्ण जे महाराष्ट्र आहे त्यामध्ये हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्याचा आपण 5 दिवसांचा हवामान अंदाज बघितलेला आहे. हा हवामान अंदाज तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळवण्यासाठी या चॅनलवर तुम्हाला सबस्क्राईब असणे गरजेचे आहे. मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला जे आहे पाहता येतो. तर अशा प्रकारचा आजचा हा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर या चॅनलला लाईक करा आणि शेअर नक्की करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या गावातील ग्रुपमध्ये. धन्यवाद.